नमस्कार, Warekar Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवूया रवा मेथी लाडू. जरा मेथीचं प्रमाण मी कमी प्रमाणात वापरलं आहे, कारण लहान मुलंही खाऊ शकतात. आता इथे आपण सर्वप्रथम रवा भाजून घेऊया. रवा भाजायला लावला आहे, आपला रवा भाजून होतो आहे. हिवाळ्यामध्ये मेथीचे लाडू चांगले असतात. आपला रवा भाजून झाला आहे तो आपण एका भांड्यामध्ये काढून ठेवूया. त्यामध्ये मी सुकं खोबरं टाकलं आहे. हे सुकं खोबरंही आपल्याला भाजून घ्यायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे आपलं सुकं खोबरंही भाजून होतं आहे, झालं आहे. तेही वेगळ्या भांड्यात काढून. हे मी मेथीचं प्रमाण जरा कमी वापरलं आहे, कारण लहान मुलं पण खाऊ शकतात. ज्यांना मेथीचे लाडू आवडत नाहीत तेही खाऊ शकतात. हे मी ड्रायफ्रूट पण भाजून घ्यायचे, ते जरा थोडेसे तुपात भाजून घ्यायचे. आणि हे सगळं मिश्रण मी मिक्सरला बारीक करून घ्यायचं. ते मी इकडे गूळ घेतलं आहे. गूळ पण आपल्याला पातळ करून घ्यायचं आहे, पाक करून घ्यायचा आहे गुळाचा. आता आपण जी मेथी बारीक केली होती ती त्याच्यामध्ये मिक्स केली. त्याच्यानंतर ड्रायफ्रूट पण आपण बारीक मिक्सरला लावून बारीक केले होते, तेही त्याच्यामध्ये मिक्स केले. आणि जे सुकं खोबरंही होतं तेही मिक्सरला बारीक करून घेतलं होतं, जेणेकरून लहान मुलं खातात तेव्हा दाताला किंवा अडकू नये म्हणून. आणि जो आपण रवा पण भाजून घेतला तोही त्याच्यामध्ये मिक्स केला. हे सर्व मिश्रण एकत्र झालं, एकजीव झालं आहे. आता आपण लाडू ते एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं सगळं आणि आपण हे लाडू तयार करायला सुरुवात केली. हे लाडू नक्की घरी करून बघा. व्हिडिओ आवडली तर नक्की कमेंट करून सांगा आणि मित्रांना शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.